या बेळगाव गावाची शान आई तुझं देऊळ, या बेळगाव गावाची शान आई तुझं देऊळ.
या बेळगाव गावाची शान आई तुझं देऊळ, आम्हा भक्त जनांचा मान आई तुझं देऊळ, आम्हा भक्त जनांचा मान आई तुझं देऊळ.
आवाज प्रत्येकाला मिळालेली सर्वात अनमोल गोष्ट. आवाजामुळेच माणसाची खरी ओळख आणि परिचय होतो. स्वर आणि भाव जिथे एकत्र येतात तिथे गायनाची उत्पत्ती होते. आवाजाला गायनाची जोड मिळाल्यास त्याचे खरे सार्थक होते. अशाच एका आवाजाने गायनकला जोपासणाऱ्या लखन विजय पवार या युवकाने प्रत्येकाच्या मनावर आपली छाप उमटविली आहे. प्रसंगी स्त्री व पुरुषांच्या आवाजात गाणी गाऊन आपली कला सिद्ध करणाऱ्या लखनने व्हॉइस ऑफ बेळगावच्या उपांत्य फेरीपर्यंत मजल मारली होती. मात्र त्याचा हा गायन प्रवास खडतर असाच आहे. याविषयी tarun bharat सोशल मीडियाच्या प्रतिनिधींनी लखनशी संवाद साधून त्याच्या गायन प्रवासाविषयी माहिती घेतली.
पुरुषांचा आवाज हा प्रत्येकजण काढू शकतात, पण एका महिलेचा आवाज काढण्यासाठी किरी किती प्रयत्न लागतात. आणि असाच एक आवाज घेऊन प्रत्येकाच्या मनात घर करणारा वडगाव शहापूर येथील एक युवक लखन पवार याच्याशी आपण आज संवाद साधतो आहोत. चला तर मग भेटूया या लखन पवारला. तुम्हाला गाण्याची आवड कधीपासून निर्माण झाली आणि केव्हापासून तुम्ही म्हणजे गाण्याला सुरुवात केलात?
मी तिसरी असताना आर्या फिल्म, तेलुगू फिल्म एक बघितलेलो. आम्ही मामा आणि आमची फॅमिली संग गेलेलो बघायला. त्यावेळेला आंटी अमलापुरो ते गाणं ऐकलेलं. असं बाहेर पडल्यावर त्याच धुंदीमध्ये हे गाणं म्हणजे माझे तेच डोक्यामध्ये वट ते गाणंच म्हणत रा राहणार. बाहेर पडलो की वट तेच गाणं म्हणायचं. असंच करून एकदा मामाच्या लग्नामध्ये बँड आलेलं. त्यावेळेला आणि आधी घरामध्ये ते गाणं म्हणत असताना आमचे मामाच्याने काय म्हणणार, ए एक गाणं म्हण रे, गाणं म्हणे म्हणून असं एकदा बँडमध्ये मला गाणं म्हणायला सांगितले. त्यावेळेला हे गाणं म्हटलेलं. त्यावेळेला गाणं चांगलं झालेलं, म्हणजे म्युझिक तर सगळं बरोबर झालेलं. मग असंच झालं अनेकदा वडगावमध्ये एकदा बनशंकरी जत्रा होती देवीची, तेव्हा संगम बँड चाललेलं. त्यावेळेला मी गाणं म्हटलेलो. तेव्हाही आंटी अमलापूर गाणं म्हटलेलो. त्यावेळेला त्याने म्हटले, तू पण तिथं गाणं म्हटलेलं लग्नामध्ये आणि आत्ता पण गाणं म्हटलास, गाणं चांगलं म्हणतास, असं आमच्या पप्पांशी बोलले. पप्पांना बोलवून सांगितलेले. पप्पांना बोलवून आणलो तेव्हा बोलले, तुमच्या मुलग्याला पाठवून द्या, आम्ही सगळं शिकवतो, हे करतो म्हणून. मग तेव्हा त्यांनी सगळं शिकवले. फक्त मला एकच गाणं दिलं होतं, आमटे अमलापूर. नंतर त्यांनी कुठली गाणी काय म्हणायची कसं तेच त्यांनी सगळं त्यांनी सांगितले सगळं.
म्हणजे आतापर्यंतचा तुमचा प्रवास कसा होता आणि तुम्हाला घरातून म्हणजे कुणी कुणी सहकार्य केलं?
घरातले म्हणजे आईबाप सहकार्य केले आहेत. फर्स्ट ऑफ ऑल म्हणजे पहिला मला मामानी गाणं मला हे केले, तेव्हा मी त्यांच्या संगम बँडमध्ये जॉईन झालो. तेव्हा जे त्यांनीच मला सगळं सपोर्ट केले आहेत. म्हणजे घराची परिस्थिती एकदम गंभीर असल्यापासून मला कुठल्याही टायमाला त्यांनी मला काय मला काय कमी पडले ते सगळं ह हे आणून देणार. म्हणजे काय पण पैशांचं काय तर अडचण असली त्यांनी आम्हाला सपोर्ट केले आहेत. प्रत्येक वेळी कुठल्याही टायमाला आम्ही फोन करून फोन करून सांगतो तेव्हा येऊन आम्हाला सपोर्ट केले आहेत. आणि काही म्हणजे मला त्यांनी आपल्या मुलग्यासारखं मानतात. मी पण त्याला त्यांना वडील असे हे करतो. त्यांचे नाव मल्लाप्पा भजंत्री म्हणून असेल.
आता मेल आणि फिमेल हे तुम्ही ताळमेळ कसं जमवला? म्हणजे फिमेलच तुम्ही का चूज केला?
म्हणजे असं एक इंटरेस्ट म्हणून वयामध्ये आल्यावर गळा माझा फुटलेला, त्यावेळेस समजून घेतलो आता काय मला होणार नाही गाणं म्हणायला, लई टेन्शनमध्ये होतो. मग नंतर असंच गणपतीमध्ये आम्ही कोल्हापूरला गेलेलो, त्यावेळेला गाणं म्हटलेलो की दोन गाणी म्हटलेलो, पण नंतर काय होणार गळा असं आणि बसणार खरखरणार. मग नंतर आता त्यांनी लेडीज म्हणाले आहेत, आम्ही का लेडीज म्हणूया, म्हणजे त्यांनी म्हणाले आम्ही आम्ही पण चांगलं म्हणूया, म्हणून तेव्हाच मी लेडीज स्टार्ट केलेलो. फर्स्ट गाणं होतं प्रियतमा ओ मेरी प्रियतमा, मैंने प्रेम किया तुमसे, प्रेम कैदीमधलं गाणं म्हटलं.
आता तुमची ही आवड तुम्ही लहानापासूनच जोपासलाय ना, मग आता तुम्हाला पुढे काय करायचं आहे?
मला संगीतमध्येच म्हणजे पुढे हे करायचं आहे. म्हणजे घराची परिस्थिती लई गंभीर असल्यापासून मला संगीतमध्येच हे करायचं आहे. म्हणजे गाणं आणि चांगले शिकून एकदा टी व्हीला हे करायचं आहे, टी व्हीमध्ये जायचं आहे. मला पण मोठ्या मोठ्या कलाकारांशी भेट घेऊन त्यांच्याशी गाणं म्हणायचं आहे. सकाळचं कॉलेज करून आणि संध्याकाळचं बेकरीमध्ये पार्ट टाईमला जातो आणि सीझन असते तेव्हा तेवढं मी गाणं म्हणायला बँडमध्ये जातो. लग्नाच्या सीझनमध्ये आणि ऑफ सीझन डिसेंबर नोव्हेंबरला असतात.
मग तुम्ही आत्तापर्यंत म्हणजे कुठं कुठं तुमची गाणी सादर केलाय?
बँडमध्ये गोवा, महाराष्ट्र, कर्नाटक.
महाविद्यालयीन शिक्षणासाठी त्याला समाजबांधवांची मदत लाभली. मात्र आपला पुस्तकी खर्च तो एका बेकरीमध्ये काम करून निभवतो. व्हॉइस ऑफ बेलगाम या शोमध्ये त्याने खेळ मांडला या गाण्याने आपली कला सर्वांसमोर सादर करत उपांत्य फेरीपर्यंत मजल मारली. मात्र घरात टीव्ही आणि हातात मोबाईल नसल्याने बँडमधील काही मोजकीच गाणी त्याला येत असत. मित्रांचा मोबाईल घेऊन त्यामधील गाणी ऐकून त्याने आपली वाटचाल पुढे चालविली आहे.
ಆ ಅಂಟೆ ಅಮಲಾಪುರ, ಆ ಅಂಟೆ ಆಹಾಪುರ, ಈ ಅಂಟೆ ಈಜಾಪುರ, ಇಲ್ಲಿ ಪಟ್ಟಲಾಗುತ್ತಾರೆ ಅಂದ್ರ ಜನ, ಊ ಅಂದ್ರೆ ಉಗೆ ಜನ, ಊ ಅಂದ್ರೆ ಉಗೆ ಜನ, ಏ ಅಂದೆ ಯತ್ರಗನ ಯಾಲ್ಪರ್ ಜಾಲ್ಪರ್ ಇಂದ್ರಪುನ. ಸತ್ಯಂ ಶಿವಂ ಸುಂದರಂ, ಸತ್ಯಂ ಶಿವಂ ಸುಂದರಂ, ಸತ್ಯಂ ಶಿವಂ ಸುಂದರಂ ಸುಂದರಂ.
कोणतेही प्रशिक्षण न घेता त्याने आजवर आपली ही कला जोपासली आहे. एका गरीब घराण्यातून येऊनही त्याने आपला संघर्ष हा पुढे चालूच ठेवला आहे. त्याच्या पुढील वाटचालीसाठी tarun bharat परिवाराकडून त्याला खूप खूप शुभेच्छा. कॅमेरामॅन विजयसह मी Shivani Patil, Tarun Bharat social media team, Belgaum.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या दोन दशकांपासून एक लाखाहून अधिक ग्राहकांचे आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.